Hey guys, welcome to my vlog. आणि आजचा ब्लॉग म्हणजे तुम्हाला माहिती आहे, मी काहीतरी स्पेशल असेल तरच ब्लॉग बनवते. आजचा दिवस माझ्यासाठी आणि म्हणजे माझ्या पूर्ण फॅमिलीसाठी खूप स्पेशल असणार आहे. आणि तो कोणासाठी म्हणजे मेन म्हणजे हे जो हा जो हॅपीनेस आहे तो माझ्या मम्मीसाठी आहे आजचा दिवस. असं नाही म्हणता येणार की आज बर्थडे, ॲनिव्हर्सरी, हां ॲनिव्हर्सरी म्हणता येईल. तर आजचा दिवस तोच दिवस आहे ज्या दिवशी माझी मम्मी जॉबला जॉईन झाली. तर हा दिवस माझ्यासाठी खूप, माझ्यासाठी म्हणजे माझ्या मम्मीसाठी, माझ्या सगळ्या घरच्यांसाठी खूप स्पेशल असणार आहे नाही का. म्हणजे माझ्या जन्माच्या आधीपासनं माझी मम्मी जॉब करते. आत्ता जे हे वर्ष आहे हे बत्तीसावं वर्ष आहे, म्हणजे बत्तीस वर्ष सक्सेसफुली कंप्लीट केले माझ्या आईने. तर ही गोष्ट खूप मोठी आहे माझ्यासाठी. सो माझा प्रयत्न असेल की संध्याकाळी मम्मीला घरी आल्यावर काहीतरी छानसं सरप्राईज गिफ्ट द्यायचं किंवा सरप्राईज काहीतरी प्लॅन करू असं चालू आहे माझं. सो बघू हे कितपत मी करू शकते.
याला याच्याने काय होतं माहिती का, एकंदरीत या ठिकाणी याच्याने काय होतं की ठसका होत नाही आणि एकदम व्यवस्थितपणे थोडंसं हे होतं, तळले जातात पूर्णपणे. आणि मी पाणी बिण्याला काही घाबरत नाही, पाण्याचा तडका डोक्यावर तडतड आलं तरी मला चालतं. हे काय काही पाणी टाकून देतो मी, आवाजाला महत्व आहे, तेलात पाणी.
<laughs> त्याला सो फायनली मम्मी घरी आली आहे आणि आम्ही एकदम नॉर्मल बिहेव करतोय, जसं की आम्हाला माहितीच नाही आहे आजचा दिवस. ती तिची तिची येऊन मोबाईल घेऊन बसलेली होती आणि आज स्वयंपाक खूप जास्त होता म्हणून हे मला हेल्प करताय स्वयंपाकामध्ये. आम्ही गुपचूप केकसुद्धा आणून ठेवला आहे. मम्मीला अजिबात कानोकान याची खबर नाही आहे.
नाही आवडत मला, लागत नाही ते. नाही आवडत.
हे ग्रेव्ही,
हिरव्या मिरच्यावाले या ठिकाणी भाजी तयार होते, तुम्ही बघू शकता या ठिकाणी.
किती पसारा करून ठेवला
अरे त्याशिवाय मजा नाही.
आणि ते सगळं मला आवरावं लागणार आहे, म्हणजे काम वाढून जातं.
काय काय हाय सुंदरी सुंदरी तुझे नाव काय हाय? तू कोणाची?
पसारा आवरायला मी आहेच ना.
बाजू बाजू आहे ना आपल्याकडे.
डेंजर ठसका आला, ठसका डेंजर आला और पूर्ण भांडे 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 करून ठेवले.
बाजूच आहे का?
Yes boss. तर आमचा स्वयंपाक झाला आणि आम्ही केक बाहेर काढला. मम्मीला थोडासा डाऊट आला, पण नेमकं आज ह्यांचा मित्रसुद्धा घरी आला होता आणि आम्ही सांगितलं की नाही त्यांचा वाढदिवस आहे म्हणून आम्ही केक आणलाय.
फुलदाणी
काय करताय?
काय करताय?
फुलदाणी
बोलला कशाला?
We celebrated your before twenty-two, twenty-two years,
thirty two ना?
thirty-two, thirty-two, thirty-two years.
तुम्हाला लय सांगितलं ना, मागे कसा होता अनुभव?
बस.
Very beautiful journey.
मागचं वर्ष निघून गेलं. मागच्या वर्षाच्या वाईट आठवणी होत्या, या वर्षाच्या चांगल्या आठवणी राहते.
काय केलं
बघ ना.
माहिती गोळ्या, म्हणून तुम्ही असं माझ्या वर्गातल्या मुलांना गोळ्या दिल्या चॉकलेटा गप.
हा. ते दोन वर्ष त्यांना इकडे या थोडा मध्ये.
काय झालं?
हा, दोघी झाले मस्त वाटतं.
झडपी.
हा
थर्टी टू झेड पी. ए अरे फोटो काढ, फोटो काढ.
हो ना मोबाईल मोबाईल.
तो व्हिडिओ चालू आहे बरं का टीव्ही जवळ.
काय चालू आहे?
व्हिडिओ.
चालू आहे? काय बोलू?
ते नाही.
हा.
चला. काय लावायचं काय नाही.
बाहेर द्या मग. ठीक आहे, मग काय करू?
येत आहे ना, मसाला बघू द्या मला.
नाही आलाय चांगला. मग आपलं काय, आपण तुमच्या आले माणसं का हो?
किती
जाओ.
थापावं लागेल.
आनंदाने आनंदाने
Thank you.
खा दादा, खा खा, घ्या घ्या घ्या.
सगळ्या वर्ष आनंदात जाओ, सुरक्षित जाओ, सुखात जाओ.
मग सुखात जा.
हा.
तुमच्यामुळे येत घ्या जावई घ्या.
नाही
हा.
फोटो काढते.
थोडासा थोडासा खा.
हो, फोटो घ्या घ्या, हो बसा हो. बाईल द्या थोडी.
हा, बरोबर आहे ना, ते हे होते म्हणून मी.
मग मग
बस बस बस.
आपले केलेले आपले लाडू.
बस. आज दिनांक सतरा बारा दोन हजार पंचवीस रोजी माझा नोकरीचा नोकरीचे बत्तीस वर्षे पूर्ण होत आहे. त्या निमित्ताने माझ्या मुलाने माझा नोकरीचा वाढदिवस साजरा केला, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभारी आहे. असाच माझा नोकरीचा वाढदिवस साजरा करा अशी मी इच्छा व्यक्त करत आहे.
धन्यवाद.
शेवटपर्यंत.
टाळ्या.
<laughs>